मी पाहिलं की एका सत्तर वर्षीय आजींना, ज्या मठपती म्हणून के केळगावमध्ये तालुका निलंगा जिल्हा लातूर या ठिकाणी काम करतात आणि आज नाही गेली सत्तर वर्ष त्या ठिकाणी त्या आहेत, आणि अशा पद्धतीने एका वृद्ध महिलेला जर गावगुंड येऊन मारहाण करत असतील, धमकावत असतील, का तर त्या महिलेनी, या आजीनी एका महिलेची लज्जा वाचवण्यासाठी तिला कुणी गावगुंड परेशान करत होते, तिचा पिछा करत होते, तिने त्यांच्यापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी या मठपती आजींच्या मंदिरामध्ये आसरा घेतला म्हणून यांना मारलं, ते पण कुत्र्यासारखं मारलं, अगदी वळ उमटलेले आहेत. माझं असं मत आहे, शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवींच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर हल्ले होत असतील तर सामान्य लोकांनी जगायचं कसं? एकीकडे तुम्ही महाराष्ट्राच्या मोठ्या मोठ्या लोकांना वाय प्लस सुरक्षा देता, दीड दमडीचं काम नाही त्यांचं. महिला आयोगाच्या अध्यक्षांचंच घ्या, काहीही काम नाही तरी त्यांना वाय प्लस. आणि हे जे गरीब लोक आहेत, जे सेवा करतायत, जे त्यांचं रोजीरोटीचं काम करतायत किंवा ते ते त्यांच्या भक्तिभावाने जातायत, तर तुम्ही त्यांना मारहाण करता, याचा कॉग्निझन्स कोणी घेत नाही. महाराष्ट्रात चाललंय काय? आणि न्याय मागण्यासाठी म्हणून आमच्या धनगर समाजाचीच नाही, आमच्या अहिल्यादेवांचा वसा आणि वारसा आहे की सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन काम करा. कुठल्याही धर्माची जातीची महिला असती तरी मी आलेच असते आणि तिच्यासाठी उभीच राहिले असते, परंतु एका आजीला अशा पद्धतीने मारहाण करून ते गावगुंड जर गावभर फिरत असतील, माझं काहीच होत नाही, तर हे shameful for the department, police डिपार्टमेंटचं shameful आहे. त्यांच्यासाठी ही खरं तर लज्जास्पद गोष्ट आहे की आपल्याकडनं व्यवस्थित कार्यवाही होत नाही म्हणून ते गावगुंड फोफावलेले आहेत. त्यांचा लगाम, त्यांचा कासरा आवळला पाहिजे हे सांगण्यासाठी आज मी इथं आलेले आहे. आणि हे जर होत नसेल तर याही पेक्षा मोठा मोर्चा आम्ही लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जाऊ आणि आमचे न्याय मागणी करू हे सांगण्यासाठी इथं आले. सध्या जी मला प्राथमिक माहिती मिळते, ते जे संबंधित गावगुंड लोक आहेत ज्यांनी यांच्यावर ते हल्ला केला त्यांना आज एक्झिक्युटिव्ह कोर्ट समोर उभं केलं जाणार आहे, त्यांना बोलवलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी ते ज्या पद्धतीने न्याय करतील ते आपल्या समोर येईल. पण माझं असं मत आहे यावर होत नाही, यांच्या सुरक्षेची हमी कोण घेणार, यांना प्रोटेक्शन कोण देणार, हे परत होणार नाही याची हमी कोण देणार, ह्याचं लेखी उत्तर डिपार्टमेंटने द्यायला हवं आणि त्यांच्या डिपार्टमेंटच्या तिथल्या लोकांना सांगायला हवं की याची निपक्षपाती चौकशी व्हावी आणि यांना न्याय मिळावा.
निलंगा, लातूर जिल्हा या ठिकाणी तेवीस तारखेला एक भयानक घटना घडलेली आहे. एक महिला शेतातून घराकडे जात असताना रस्त्यात तिला गावगुंडाने अडवून चल तू माझ्या गाडीवर बस नाहीतर तुला उचलून नेईल असं दोन चार वेळेस अश्लील भाषेमध्ये तिचा वापर अ, अशा पद्धतीने भाषा वापरून तिचा छळ केला गेला. ती महिला, त्या महिलेचा पती दुबईला काम करण्यासाठी तो तिकडं गेलेला आहे. ती एकटी महिला राहते त्या ठिकाणी आणि ती महिला घाबरून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी बाजूला रस्त्यात एक मंदिर होतं महादेव देवस्थानचं, त्या ठिकाणी त्याचा आधार म्हणून मदतीला त्या मंदिरात गेली असता तेथील जे मठाधीश आहेत त्या ते जी महिला महिला आहे ते मठाधीश त्या ठिकाणी ती सत्तर वर्षाची आहे.
आणि त्या महिलेला तू हिला का आधार दिलास, का अभय दिलास म्हणून लाथाबुक्क्यांनी अशी प्रचंड बेदम मारहाण करण्यात आली. तिचा जीव मारण्याच्या उद्देशानं नरडं दाबल्या दाबण्यात आलं आणि तिला बेशुद्ध पडेपर्यंत त्या ठिकाणी मारलं गेलं. ही अतिशय महाराष्ट्राला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. महिलावर एवढा अन्याय अन्याय आणि अत्याचार या महाराष्ट्रात होत आहे तर आपले गृहमंत्री करतात काय, पोलीस डिपार्टमेंट करतात काय, कुठं संरक्षण आहे महिलांना, कुठं त्यांना म्हणजे सुरक्षित या राज्यामध्ये महिला दिसून येत नाहीत. असे एक ना एक असे अनेक रोज प्रकार महाराष्ट्रामध्ये होत आहेत. तर त्याच्यानंतर आम्हाला ही माहिती कळ कळल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी निलंगा पोलीस स्टेशनला घेतलो गेलो. तिथल्या इन्चार्जला या संदर्भात माहिती दिली आणि संबंधित जे पीडित आहेत त्यांना त्यांच्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना धीर देण्याचं काम केलं आणि ते आता प्रचंड दहशतीखाली आहेत. आम्ही या ठिकाणी आमच्या नेत्या सक्षणाताई सलगर यांना आम्ही त्या ठिकाणी बोलून या ठिकाणी ही माहिती कैफियत मांडली. त्यांनी स्वतः या ठिकाणी आले आणि याच्या संदर्भामध्ये माननीय देवरे साहेबांना, एस पी साहेबांना बोलून प्रत्यक्ष त्या आरोपीवर कडक कारवाई करण्यासंदर्भात निर्देश देण्यात आले.
या प्रकरणात गुन्हा नोंद झालाय का? आरोपी अटक केलेत का या प्रकरणात?
आता या प्रकरणामध्ये गुन्हा त्यांनी त्या दिवशी गेलो तेव्हा आम्ही एन सी दाखल केलेली होती, एफ आय आर दाखल केला नव्हता अजून. आणि त्यानंतर त्यांनी आता कळतंय की बाबा एफ आय आर दाखल करून त्यांना जामिनावर काहीतरी सोडण्यात त्यांना त्या ठिकाणी कोर्टात मॅजिस्ट्रेट समोर उभा केलेला आहे अशी एक माहिती भेटते. आता
कोणती महिला होती आणि कोणी मारले?
त्या ठिकाणी ते महिला जी होती ते मठाधिपती आहेत, त्या मठाचे चाळीस वर्षापासून ते त्या ठिकाणी सेवा देतात आणि त्यांचं सत्तर वर्ष आहे, ते ब्रह्मचारी आहेत. त्यांचं नाव शर्मांना शरणम्मा पात्रे असं आहे, गुरुमाय असं त्यांचं म्हणतात.
शरणम्मा पात्रे गुरुमाय.
आणि त्यांचे भक्त महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश प्रदेशामध्ये लाखो भक्त आहेत आणि त्या भक्ताच्या अतिशय त्या त्यांच्या मनामध्ये या घटनेविषयी प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी जर ताबडतोब या आरोपींना पकडून कठोर कारवाई, तेथीलच गावगुंड भरत शंकर चव्हाण या गावगुंडाने मारहाण केली आणि तेथील कोणीतरी एक जावेद मुजावर नावाचा जो व्यक्ती पत्रकार म्हणून स्वतःला म्हणतो त्याच्या तू पाया पड, माफी माग अशी परिस्थिती आहे.
कोणी हाणमार केली त्यांना?
आणि त्या मंदिराच्या बाजूला सगळे मुस्लिम घरं आहेत आणि तो त्या ठिकाणी त्यांना ते तू इथून निघून जा, इथून मंदिर सोडून जा, आम्हाला इथं मस्जिद बांधायची अशा पद्धतीचं अनेक दिवसापासून त्यांना टॉर्चर केलं जाते आणि त्यांना याच्याही अगोदर अनेक वेळा मारहाण झालेली आहे, त्यांच्यावर अंगावर धावून गेले, धमक्या दिलेल्या आहेत, परंतु त्यांनी भीतीपोटी, दहशतीपोटी ते त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केले नाहीत. जे आरोपी आहेत त्यांची पार्श्वभूमी जर तुम्ही पाहिलात तर त्यांचे वडील जे आहेत ते जन्मठेप भोगून मर्डर करून गावामध्ये दोन मर्डर करून त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे त्यांची प्रचंड गावामध्ये दहशत आहे. त्यांच्या विरोधात कुणी बोलायला तयार नाही, त्यांच्या विरोधात कुणी कंप्लेंट द्यायला तयार नाही.
वाद उद्भवला कशा?
हा वाद उभून उद्भवण्याचं कारण मी सांगितलं ना आपल्याला की पहिल्यांदा ती महिला ती शेतातून घराकडे जात होती एकटी, तिला अडवलं गेलं, हा तिला अडवलं गेलं, तिची छेड काढली गेली आणि ती सहारा मदतीसाठी त्या मंदिरात गेली असताना तिला का अभय दिला, हिला का मध्ये तू घेतलं असं म्हणून तिला बेदम त्या पुजाऱ्यास जी काय मठाधिपती त्यांना बेदम मार मारहाण करण्यात आली.
तिला अभय का दिलं? अभय मंदिरामध्ये त्यासाठी
काय पुढलं काय पाऊल आहे समाजात?
पुढलं हे धन संबंध धनगर हिंदू समाजाच्या वतीने जर या आरोपीला पटकन या पोलिसांनी पटकन पकडून जर का- कडक कारवाई नाही केली तर याच्या संदर्भामध्ये संबंध हिंदू.
आज निलंगा तालुक्यातील एका या गावामध्ये केळगाव या ठिकाणी जर आपण पाहिलं, त्या महिलेला अक्षरशः शेतामधून येत असताना तिची छेड काढली जाते, तिला गाडीवर बस म्हटलं जातंय. हे अशोभनीय असं घट ग- ग- गोष्ट आहे. म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे सर्वांनी, जे कोणी असे माथे फिरू असतील, जे कोणी असे लिंग पिसाट असतील, जे कोणी असे हरामखोर असतील, मग ते प्रत्येक ठिकाणी आहेत. अशा हरामखोरांना, अशा पिसाटांना वेळीच या ठिकाणी जात धर्म कुठलाही न बघता अशी जी व्यक्ती आहे, अशी प्रवृत्ती आहे, ह्या प्रवृत्तीला ठेचण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. आणि प्रशासनाचं हे काम आहे, गृहमंत्र्याचं हे काम आहे, अशा लोकांना कुठलाही अभय न देता यांना जास्तीत जास्त कडक शासन करून पुन्हा अशा घटना महाराष्ट्रात घडणार नाहीत याची दक्ष.
महादेवाची झ- आहे मंदिर, महादेवाची मंदिर आहे आणि तीस वर्ष चाळीस वर्ष झालं तिथं आहे मी.
घटना काय घडली?
आणि घटना म्हणजे पहिले ह्यांना घडलं.
काय झालं?
काय नाही, मी शेताकून येत होती घरला, गाडीवर बस म्हणला, बसली नाही. का बरं बसत नाही म्हणून शिवीगाळ केला. दोन तीन जागी अडवला अंधार बघ बघ. पुन्हा मी मठात गेली, मठ जवळ आल्यावर.
कोण लोक होते?
गावातलंच होतं.
काय नाव काय?
भरत चव्हाण, भरत शंकर चव्हाण.
आणि एकच होता.
एकच होता.
मग तुम्ही काय काय झालं होतं त्यावेळी?
काहीच नाही, मी शेताहून येत होते, त्यांना गाडी अडवला पुढे, बसा गाडीवर म्हणे, शिक्षक आहे सर. गाडीवर बस म्हणलं, मी बसले नाही त्याच्या गाडीवर. का बरं बसत नाहीत म्हणून शिवीगाळ केला. तरी मी त्याला काहीच म्हणाय नाही, पुढे आले, अजून पुढे अडवला, दोन तीन जागी अडवला. मग पुन्हा मी मठापाशी आल्यावर मठात गेले.
मग मला म्हणले सर तिला बाहेर काढ, नाहीतर तुला खलास घेतो, तुला मारून टाकतो, तुझे बच्चे ना कच्चे, कोण आहे तुझ्या मागे, कोण विचारणार तुला, मी सुपारी खलास करणार, लक्षात ठेव ह्या गोष्टीची. उद्या तुला उद्या इथून उठितो, हे बाईला बाहेर काढ. मी काढत नाही, काढत नाही म्हणजे कसं राहतेस म्हणून धरला नलडा, मग मार दिलेला, लाता घातला, च- मारला, हात पिळला, दवाखान्यात गेलो, अं, सुजला हात, तोंड सगळं सुजलं, दवाखान्यात होतो. असं झालं सर.
मग काय आता काय मागणी आहे तुमच्या?
मला त्यांच्यामुळे त्रास आहे सर, सगळ्या लोकांची.
नाही नाही पोलीस.